तर तुमचं नाव सांगा, नावापासून.
माझं नाव bharti patil, मी नाशिकची आहे.
हां, तुम्हाला महाराजांविषयी काय माहिती आणि त्याच्याबद्दल तुम्ही बोला.
महाराज महाराजांविषयी म्हणजे मी दोन अडीच वर्ष पक्षाचं काम बघितलं. बच्चू कडू साहेबांच्या जे प्रहार जनशक्ती पक्षामध्ये होती, मी महिलांचं काम बघत होती. पण एक गेले लॉकडाऊन लागलं त्यावेळी माझ्या फॅमिलीमुळे मला बाहेर निघता येत नव्हतं आणि शिवाय लॉकडाऊन पण होतं. माझे मुलं, मोठ्या मुलाचं करिअर पण मला करायचं होतं, त्याच्यामुळे मी पक्ष सोडला. कारण मग महाराष्ट्र बॉडीवर असल्यानंतर मला खूप सारे कॉल येत होते, मी मुलाला वेळ नव्हती देऊ शकत.
अच्छा.
आणि लॉकडाऊन पण होतं, आईची तब्येत बिघडली, या सगळ्या गोष्टीमध्ये बाजूला झाली. पण मग जे आपले संबंध आहेत कडू साहेबांसोबत, जे अध्यक्षांसोबत आहेत किंवा मतदारसंघात आहेत, म्हणजे एक आता एवढे महाराष्ट्र बॉडीवर काम केल्यानंतर आपला नंबर स्प्रेड झालेला असतो भाऊ, आणि कोणीतरी कामाची अपेक्षा आपल्याकडनं करतं.
नक्कीच.
तर त्यानंतर पण आजपर्यंत मी कोणाचं गरीबाचं काम असेल, शेतकऱ्याचं असेल, कोणाचं काही असेल तर मी साहेबांना कॉल करून ते काम पूर्ण करून देते. आज पण माझी तीच आहे, पण मी पक्षात नाहीये आता सध्या तरी. पण मी महाराष्ट्र बॉडीवर काम केल्यानंतर मला फक्त हे जाणवलं की तो पक्षातला आहे, तो वारकरी संप्रदायाचा आहे, बच्चू कडू साहेबांच्या जवळचा आहे आणि त्याच्यासाठी त्याला घरात घेतलं मी.
अच्छा.
म्हणजे एक नगरचा एक पवार म्हणून त्याच्यात माझं बिझनेसचं रिलेशन आलेलं, त्याला मी भाऊ मानलेलं, त्यांना बहीण नव्हती, संतोष भाऊ. भाऊ म्हणलेलं म्हणजे आजही भाऊच आहे. जो आपण भाऊ मानतो, आपला मराठा समाज आहे, तो भाऊच असतो, आजही भाऊच आहे तो माझा. मग त्याच्याबरोबर हा घरात यायचा. मी ह्या माणसाला कधीही इन्व्हिटेशन दिलं नाही, कारण हा दुतोंडी आहे याच्याविषयी मला आधीही माहिती पडलं होतं. पण मग शेवटी आपण घरात आलेल्या माणसाला नाही म्हणत नाही की ठीक आहे चल बाबा तू पण भाऊ आहे. भाऊ बीजेला आला तो संतोष भाऊंबरोबर, रक्षाबंधनला आला असेल, माझ्या बर्थडेला आला असेल, कंपनीत चार वेळा आला असेल, घरी दहा वेळा आला असेल, मग ठीक आहे तू भाऊ आहेस ये. माझ्या घरात एक छोटीशी पूजा होती, तर त्यावेळेस मला असं वाटलं की अरे हा याच्या हातात वीणा आहे, मुखात पांडुरंगाचं नाव आहे, हा भाऊ आहे, चला याला बोलवूया. त्याला पूजेला बोलवलं मी. तोपर्यंत त्याचा जो काळा चेहरा होता तो फक्त मी ऐकलेला होता, पण मला अनुभवाच नाही आला. मला वाटलं की माझ्या दोन वर्षाच्या मुलाला कड्यावर घेऊन फिरतो हा, आणि माझ्या घरात येतो, बहिणीसारखा मला हे करतो, रिस्पेक्ट देतो, मी त्याला रिस्पेक्ट देते. माझ्या सख्या भावांना विचारलं आणि एवढ्या या दोघांना विचारलं मी नगरच्या, असं मला वाटत होतं भाऊ. पण त्याच दिवशी त्याने मुंबईला जाऊन कांड केला. माझ्या दोन वर्षाच्या मुलाचा सुद्धा गू खाल्लाय त्याने. त्या दिवसापासून तो माझ्या समोर आलेला नाही. त्या गोष्टीला आता अडीच वर्ष झालेली आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मी त्या माणसाला ब्लॉक केलं होतं. मला खूप ठिकाणाहून समजलं होतं. आता पक्षात एवढ्या वरच्या पदावर काम करत असताना मला तेवढं समजणारच आहे. बारसकर, ajay baraskar ह्या माणसाला महाराज ही पदवी देणं सुद्धा चुकीचं आहे. चुकीचं म्हणजे ज्याने दिलं असेल त्याने इतके कानगण कामं केलेली आहेत, फक्त मला अनुभवास आलं म्हणून नाही सांगते मी.
त्या माणसाला जर तुम्ही सांगितलं ना इथं मटनची भाजी आहे, गळ्यातली माळ टांगून दे, तर तो टांगून देईल लगेच.
अरे बाप.
दुसरा मुद्दा म्हणजे त्या माणसाला जर सांगितलं ना तुझं जमिनीचं मॅटर मिटेल, तू मंत्रालयात तुझ्या बहिणीला कुणाला पाठव, तो त्या क्षणाला पाठवेल. तो पैशासाठी कुठल्याही स्टेपला जाणारा माणूस आहे, कुठल्याही स्टेपला, इतका घाणेरडा माणूस आहे. या गोष्टी मी सोडून दिल्या होत्या. त्याने माझ्याविषयी कान भरले, साहेबांचे कान भरले असतील, अजून थर्ड व्यक्तीच्या आमच्या गावापर्यंत गेला माहिती काढायला. हे सगळं आम्हाला ऐकू येत होतं. माझ्या वडिलांना ऐकू आलं, मला ऐकू आलं, पण आम्ही सोडलं, कारण समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण तोंडी तोंड घेऊ शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
त्याचं ते ऐकलं, ब्लॉक केलं, विषय संपला होता. पण मग तो इतका नालायक माणूस आहे की त्याने माझ्या दोन वर्षाच्या मुलाचा सुद्धा गू खाल्ला की त्या बिचाराला तेव्हा बोलता सुद्धा येत नव्हतं. एक आई म्हणून मी त्याला कधीच माफ करणार नाही, कधीच नाही.
म्हणजे
तरीही मी त्याच्या दारात गेली नाही, घरात गेली नाही, भरपूर शिवीगाळ केली त्याला, फोनवर भरपूर केली, आणि ते नातं मी तिथंच सोडलं. त्याला म्हटलं तू पण माझ्या दारात येऊ नको, काही संबंध नाही.
म्हणजे
पण तो आहे एक नंबरचा नालायक माणूस आहे तो.
बरं, त्याने काय केलं ते दोन वर्षाच्या मुलात, म्हणजे मला कळेल का नेमकं समजा?
हो, माझ्या दोन वर्षाच्या मुलाला यायचा तो, जीव लावायचा, हे करायचा, ते करायचा. त्यानंतर मी पक्षात असताना बच्चू कडू साहेबांचे पण कान भरले, माझ्या गावी जायचा, माहिती काढायचा. म्हणजे एखाद्या स्त्रीला तुम्हाला पदावरून कसं काढायचंय किंवा मग तिच्या विरोधात कशा कार्यवाही, कारण कसं आहे कुठलाही पक्ष म्हटल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात गटबाजी असते किंवा त्यांच्या जवळची कुठल्या तरी महिलेला त्यांना त्या पदावर टाकायचं असेल, हेही कारण असू शकतं. त्याच्यामुळे त्याने पक्षात राहून भरपूर काड्या कोरल्या, भरपूर काड्या कोरल्या, साहेबांचे पण कान भरले.
अच्छा.
आणि कोणाच्याकडे समजा मी आज तुमच्याशी बोलते, तुम्ही रेकॉर्डिंग केली, मग तुमचे कान भरून ती रेकॉर्डिंग त्यांच्याकडे घेऊन घ्यायची किंवा मग स्क्रीनशॉट घेऊन घ्यायची, मला काय फरक पडतो पण.
बरोबर.
मी ना आज राजकारणात आहे ना मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, मी आज मुलांची आई आहे फक्त. माझ्या मुलाविषयी एवढे कान भरले त्याने फॅमिलीमध्ये, त्याला त्याचा हक्क मिळू नये, त्याला हे मिळू नये, त्याला ते मिळू नये, की छत्रपती शिवाजी महाराजांना चार बायका होत्या ताई, हे वरदान राजकारण्यांना मिळालंय तिथून असं.
अरे बापरे.
म्हणजे ह्या प्रकारचा मेसेज त्यांनी मला टाकलेला होता आणि मी तर नाही ऐकू शकली ते. त्यांची सवय, राजकारण्यांची सवय, एखाद्या नगरसेवकाची सवय किंवा मग एखाद्या अधिकाऱ्याची सवय, तिथं तू छत्रपती शिवाजी महाराजांना का आणलं, त्यांच्या चार बायका का आणलंय?
बरोबर.
तू मराठा नाहीच आहेस, तू काय तुकोबारायांचे गीत गीत गातो, तू काय गीत गातो? हा भंडारा डोंगरावर रूम घेऊन बच्चू कडू साहेबांच्या ओळखीने, नावाने किंवा दहशतीचा वापर करून तिथे रूम घेतलेले, त्या रूमचं कित्येक याच्यापासून भाडं दिलेलं नाही त्याने.
म्हणजे भंडारा डोंगरावरची फक्त रूम करू नये का, का त्या संस्थानामध्ये त्याचं काय अध्यक्ष वगैरे काय आहे
ते तर नाही माहिती. तो लावतो की भंडारा डोंगराचा संस्थापक का अध्यक्ष असं काहीतरी पद एक दोन ठिकाणी मला दिसलंय त्याचं.
हम्म हम्म.
पण मला नाही वाटत की तो तिथं आहे. तो फक्त या प्रहार जनशक्ती पक्षाचा वापर करून वावरत होता आणि त्याच्यानेच तो पुढे गेलेला आहे. त्याला सवय आहेत बहुत्या, काही जमिनीचे मॅटर मिटवायचे, मंत्रालयात जायचे, हे त्याला सवय.
अच्छा. हम्म. अच्छा.
त्याच्यासाठी कोणीही आई नाही, कोणीही बहीण नाही. मी तर म्हणते ज्या बाईने आपले सख्खे भाऊ सोडून दिले असतील, त्याला भाऊ म्हणून घरात घेतलं असेल ना, त्याचा सर्वनाशच केला असेल त्याने. पैशासाठी कुठल्याही स्टेपला जाणारा माणूस येतो. कारण मी त्या माणसाला एवढी व्हॅल्यू दिली, एवढं welcome केलं त्या माणसाला, माझ्या नवीन घरात आला, त्याला कपडे दिले, रात्री दोन पर्यंत गप्पा मारला, जेवायला दिलं, की माझ्या सख्खा भाऊ आला असता तरी मी म्हटले असते की जाऊ दे, बसलाय बसू दे.
नक्कीच नक्कीच.
पण शेवटी हा मानलेला भाऊ होता माझा की ठीक आहे. रात्री दोन वाजता निघाला, तिथून दुसऱ्याच दिवशी सहा वाजताच त्याने काड्या कोरल्या. तुला लाज वाटायला पाहिजे होती की या बाईने तुला बहीण भाऊ म्हणून तुला घरात घेतलं, एवढा रिस्पेक्ट दिला आणि तू तिचंच वाईट करायला निघाला.
आता नक्कीच. आणि एक अ, आता एक प्रकरण येते कानावरती, म्हणजे महाराष्ट्रभर चर्चेत आहे अ, की अ, त्यानं अ, म्हणजे समजा विनयभंगाच्या केसमध्ये सुद्धा तो चौदा पंधरा वर्षाच्या मुलीच्या काहीतरी असा अ, अडकलेला होता, पण राजकीय वर्धाश्रमावर म्हणजे राजकारणाच्या सपोर्टमुळे ते त्याच्यातून बाहेर पडलाय.
ही कधीची गोष्ट आहे?
म्हणजे त्याचं म्हणजे मागचे असे स्टेटमेंट आहेत बरेच अ, त्याच्या संदर्भात मध्ये आता पो- पो-
हम्म. आता प्रहारमधल्या पण एखाद्या महिलेचं असं मिटवलेलं मला ऐकायला आलं होतं, पण त्यावेळेस कसं माझा मोबाईल बंद राहायचा, मग त्याच्यात पण बारस्कर होता हे मला नक्की आहे.
हा बर.
ते पण त्यांनी ते पैसे देऊन मिटवलं.
म्हणजे हा माणूसच मुळात लबाड आहे आणि नाव फक्त नाव फक्त तुकाराम महाराजांचं घेतोय.
एकदम घाणेरडा माणूस आहे तो.
अं,
तुकोबा रायांचं नाव घेतो, हातात विणा घेऊन पांडुरंगाचं नाव घेतो, हे साफ चुकीचं आहे, हे एकदम चुकीचं आहे. आणि मराठ्यांचा एक माणूस एवढा हाडाकुडाचा माणूस एवढा उपाशी राहतो, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड काही नाही तरी तो अख्ख्या महाराष्ट्रासाठी उभा राहतो आणि तू तिथे गाजगुशी करतो.
नक्कीच नक्कीच.
हा बोलला, काही बोलला असेल त्याला बसून तुम्ही सोल्युशन काढा की ते नक्की काय व्हायरल केलं, काय शब्द वापरले, हे अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं पाहिजे.
नाही नाही काय आता
एवढं सोपं नाहीये भाऊ एवढं आंदोलन करणं आणि एवढे लोक जमा करणे.
एक तुम्हाला सांगू का ताई, ते ज्या ज्या वेळेस तिथं आला का स्टेजवर, त्यावेळेस मी मीडियाचा मी मी समजा मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मी माझा लाईव्ह फुटेज माझं सुद्धा चालू होतं आणि मी तिथेच होतो.
हम्म हम्म
म्हणजे मी डी झोन मध्येच होतो, म्हणजे एकदम जवळ होतो. आल्याला मला त्याच्या ते प्र- प्रत्येक गोष्ट स्पष्ट मी कानानं ऐकली, त्याच्या सगळ्या गोष्टी त्याच्या ऐकल्यात. पण ते जे वेळ होती ना त्याची, ती वेळ तर ते त्याची यायची वेळ बी नव्हती. आणि प- पाटलांना कळालंय की तो माणूस मॅनेज होतो आणि पाटील जे जे माणूस मॅनेज होतात का त्याला जवळ येऊ देत नाही मुळात.
हा हा आता त्याला कोणी मॅनेज केलं असेल, तो कुठून आला हे तर मला माहिती नाहीये.
हा.
पण कसं असतं, प्रत्येक व्यक्ती आता उद्या उठून वेगळ्या धर्माचे लोक त्यांच्यासाठी हक्कासाठी लढू शकतात, याच्यात आपल्याला जळायचं काही काम नाहीये भाऊ.
हम्म हम्म. नक्कीच नक्कीच.
एक शब्द त्याने धरला जरांगे दादांचा एक शब्द धरला आणि त्याच्यात त्यांनी एवढं मोठं स्टेटमेंट दिलं, ते तीन चार वर्षाच्या मुलीला सुद्धा काढलं त्याने.
म्हणजे नाही नाही त्याचं त्याला ते हेच नाहीये.
आणि तो काय बोलू शकतो चार वर्षाच्या मुलीला? चार वर्षाच्या मुलीला देवाऱ्यातल्या देव कळत नाही. तो ती मुलगी, ती छोटंसं बाळ आईमध्ये देव बघत असते, बापामध्ये देव बघत असते.
नक्कीच.
तिला काय माहिती पांडुरंग कोण आहे, देवाऱ्यातल्या देव कोण आहे? दोन वर्षाच्या मुलाला माहिती नाहीये. माझ्या मुलाने अजून मी तर पांडुरंगाला मानते, माझ्या मुलाने अजून पंढरपूर पाहिलेलं नाही.
हम्म.
चार वर्षाचं मुलं आईला आणि बापाला देव मानतं, तिचं बोलणं साहजिक खरंय.
हम्म हम्म.
मी हे पण मी मी पण म्हणेल असं, मी म्हणेल माझ्या बापामध्ये मला पांडुरंग दिसतो, मग मी थोडं पांडुरंगाचा अपमान केला.
नाही, बरोबर आहे.
ही आपल्या मराठा समाजाची नाही, प्रत्येक धर्माची शिकवणूक आहे ही.
हम्म हम्म हम्म.
मायबाप पहिले देव आहेत, त्या मुलीसाठी ते मायबापच देव आहेत.
कारण हे माणूस एक तर महाराज म्हणून घ्यायच्या लायकीचाही नाहीये हा माणूस.
हे तर माझं अडीच वर्षापूर्वीच माझं फेसबुकवर जी पोस्ट टाकली होती की कोणत्या नालायक माणसाने त्याला महाराज पदवी दिली, उपयोगाचच नाहीये. त्या दिवसापासून त्याला बारसकऱ्याच म्हणते मी. त्या दिवसापासून समोर आलेला नाहीये तो, त्याची आजही हिंमत नाही माझ्या समोर यायची. तो फक्त मोठ्या लोकांना चिटकून कसं ठेवायचं ना एवढंच बघतो. मग त्यांच्या चुका काढेल, त्यांच्या वीक पॉईंट काढेल, त्यांना काहीतरी कानं भरवेल, म्हणजे इतकं घाणेरड्या याच्याने जातो तो.
मग यांना म्हणजे त्याच्या त्या सगळ्या याला बच्चू भाऊंचा सपोर्ट होता का, कसं होतं?
नाही, बच्चू कडू साहेब नाही सपोर्ट देऊ शकत. जो माणूस एवढं रात्रंपहाट करून जरांगे साहेबांना भेटतात किंवा मग मंत्रालयात जाऊन भेटतात, शिंदे साहेबांना जाऊन भेटतात, फडणवीस सरकारला मनवतात, या गोष्टींमध्ये जातीभेद किंवा मला नाही वाटत की पडद्यामागचं राजकारण हे बच्चू कडू साहेब करतील असं. ठीक आहे, तो जवळचा असू शकतो, मित्र असू शकतो, बरोबर येऊ.
बर.
आता शेवटी साहेबांबरोबर दहा लोक बरोबर असतात आणि मराठा म्हणून तर तो दहा वेळा आला पण असेल भेटायला, मान्य आपल्याला, कारण त्याला पुढे पुढे घुसायची सवय.
हम्म हम्म हम्म. नक्कीच. हा हा हा.
पण मग ह्या राजकारण मागे मला नाही वाटत की कडू साहेब असतील. एवढं मोठं राजकारण नाही करू शकत बच्चू कडू साहेब, म्हणजे घाणीचं राजकारण नाही करणार ते. सरळ हाताने कुणालाही मदत करणारे आहेत, आंदोलनाला पाठिंबा देणारे व्यक्ती आहेत ते.
हम्म हम्म हम्म.
पण याने काहीतरी कुठून तरी केलं असेल किंवा मग कुणाला तरी मॅनेज झालं असेल, असं असू शकतं.
नक्की. आता म्हणजे कुठल्या तरी मंत्र्याला मॅनेज झालाय आणि चाळीस लाख रुपये दिलेत असं समजा चर्चा चालली सध्या.
हां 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 नाही, ती तर माझ्या कानापर्यंत नाही आली अजून.
हा हा म्हणजे ते
शेवटी कसं आहे, तो दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो, दुसऱ्या संघटनेचं काम करू शकतो, आपण त्याच्यात हात नाही टाकू शकत. फक्त एकच होतं की हा एवढा अख्खा मराठा समाज एकवटला आहे ना, तर त्याला त्याने एवढा विरोध नव्हता जायला पाहिजे.
हम्म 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 हम्म.
एक व्यक्ती एवढं सिस्टम नाही चेंज करू शकत.
नक्कीच त्याच्यातून.
बारसकर हा या माणसाला बेस नाहीये भाऊ. तो फक्त प्रहारमुळे, ह्या साहेबांमुळे पुढे पुढे करणारा माणूस आहे तो.
हम्म हम्म.
त्याला ते घाणेरडे प्रकरण मिटवायची सवय आहे जमिनीचे, ठीक आहे, तो त्याचा कामाचा भाग झाला, पण त्याच्या अनुषंगाने तो त्याच्या जिंकण्यासाठी तो कुठल्याही थराला जातो, कुठल्याही थराला.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हो
जो माणूस आई बहिणीची किंमत करत नाही भाऊ, घरातल्या छोट्या बाळाची किंमत करत नाही, चार वर्षाच्या मुलीची किंमत करत नाही ना, त्याच्यावरून त्याची लायकी ओळखावी माणसाने.
नक्की.
नक्कीच.
दुश्मनही असला ना तरी त्याच्या मुलाला आपण बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
बाळ म्हणजे असतं ते.
हो.
त्याच्यावरून त्याची लायकी समजते.
हम्म.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आता जी आपण ही रेकॉर्डिंग पाहिली, ही रेकॉर्डिंग आहे bharti patil आणि मराठा तरुण यांच्यातील एक संवाद. ajay baraskar यांची पोल खोलताना रेकॉर्डिंग व्हायरल होती की हा माणूस पैशासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि मी त्याला भाऊ मानत होते, त्यांनी माझ्यासोबत पण दगा केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.